व्हिडिओ बघितलाय मी. का- म्हणजे कसं झालंय माहिती आहे का मला भावंड बहिण, मी काय करू हेच समजत नाही मला नेमकं. म्हणजे अं, आता व्हिडिओ बघितला तर एवढं वाईट वाटायला की दाजीला एवढा मोठा खिळा घुसलाय आणि ते पण आता मायावरच वाटलं की हा मायामुळेच घुसलाय का की अं, मायामुळं म्हणजे तर दारू पिले असते ना, ताण ताण दारू पिले असते न, तोडायले असते ना लाकडं. आणि ते रक्त बघून हे बघून मला कसं तरी वाटायला की एवढं मोठं ते अं, खरं सांगायला म्हणून मी मस्त राग राग करते, मला राग येतोय, पण मला मी एवढी पण निष्ठूर नाहीये की अं, विचारणार नाही म्हणून दाजीला का काय. तर भावना बहिण एक मनामध्ये अशी एक वेगळीच फिलिंग यायला लागली माझ्यावाल्या की बुवा की मी गुन्हेगार आहे का, म्या मायामुळं झाले का हे सगळं. आणि फोन आले होते माझ्या म्हणजे दोन तीन जणांचे फोन आले होते, त्यांच्याच मित्राचे, म्हणजे चांगले आहेत ते, तर त्यांच्याच अं, मित्रांचा फोन आला होता की बुवा आता हे तुम्ही काय करायला लागला, तू उगाच तुम्ही जास्त तुमचा म्हणजे एक तुम्ही जास्त त्यांना म्हणजे हे करायला ते जास्त दारू प्यायला कमी नाही, तुम्ही जरी असला तर तुमचं तरी थोडंफार धाक राहतोय म्हणून थोडं कमी, पण आता जास्तच. आणि संसारामध्ये एकाने का होईना समजूतदारपणा घ्यायला पाहिजे असं वाटतंय. तर असे सम मला समोरचे फोन करू करू फोन करू करू सांगायला येतं किंवा काय आहे, कशाला हिंडायचं आहे उगाच इकडं तिकडं, घ्यान द्यायचे आपले घरदार आपले लेकरं बाळं सोडायचे तर खुशाला हिंडायचे, तुम्ही कशाला करायला तर असं. मग मला म्हणजे एक वाईट वाटायला की अरे यार मी खरंच वाईट काढले का मी, वेगळीच म्हणजे अशी एक फिलिंग यायला लागली मनामध्ये. काय करू मला काही समजणार नाही भावना बहिणू. हे इकडे थांबले होते मी, ते होते दिसतंय का ते मंदिर आहे. दोन दिवस झाले मी असेच आहे. तर मला काहीच समजणार नाही भावना बहिणू मी काय करू काय नाही. आणि ते व्हिडिओ बघितलाय ना तर मला लय म्हणजे लय वाईट वाटायला लागले यार यार मायामुळं ती एवढा मोठा खिळा घुसला दाजीला आणि रक्त निघलाय. पहिली वेळेस म्हणजे एक तर पहिले आपण कधी कुठं गेलो नाहीत बाबा, आपण कधीही असे घर घर सोडून मी कधी गेलेच नाही बरं का, सांगायची गोष्ट म्हणजे कधीच नाही. पहिली वेळेस आहे अशी की मायावाली. हे बघा वातावरण बघा इकडं हे का, आमच्या गावाच्या थोडं दूर आहे, नऊ दहा किलोमीटर आहे बघा हे. जिकडं आहे ना ही इकडं म्हणजे असे इकडं मस्त फॅक्टरी आहे, हे भरपूर आहेत कामाच्या, काम चालू राहते. इकडं मंदिर पण आहे, एक मंदिर आहे हे बघा. तर मी तिथंच थांबलेले होते, चहा पिली मी आता तिथं सकाळी सकाळी. आणि म्हणलं चला चहा पिली म्हणजे हॉटेल आहे त्याच्या बाजूला, मग मी चहा पिली. कोणाची ती चहा प्यावत होय. तर भावांनो बहिणींनो मला असं म्हणजे वेगळीच फिलिंग यायली माझ्या मनाला, माझ्या वाटायला की अरे यार आपण उगाच म्हणजे त्यांना असं सांगायची गोष्ट म्हणजे आहे ना, त्यांना मायबापा नाही तर त्यांना ना भाऊ ना माय ना बाप, कोण आहे त्याला, कोणीच नाही आहे. होय भावांनो बहिणींनो होय. गाड्या वाहत्यात इकडं बरं का, तर आवाज हे करायला लागतोय, कारण काय होतंय मग ते ते जोर जोरात हॉ हॉर्न वाजवतात लोक. ते लोक आहेत हो नीच, खरं सांगायला लागली. हे चार दिवसात मी बाया बघितलंय तसं पण तर मला माहीतच होतं लोक कसे, पण बाहेर निघलेल्या बायाला कसं एकदम ते बघा आहे का वाईट नजरेने बघते, तर खालीवर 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 बघते, खूप वाईट जमाना ह्यो. तर भांड बहिण हे असं बघा इकडे मी येऊन बसले बरं का, ते थैली तिकडे ठेवली मी त्या मंदिरात, मंदिराच्या बाजूला एक हे घर आहे पात्राचं शेड आहे, तिथे थांबली. तर मला असं काही सुधारणा नाही बघा, मला एक वेगळी विचित्र मला फिलिंग यायली की मायामुळं तर नाही जा, मायामुळं तर नाही लागलं ना त्यांना. आणि ते दाजी तसं चांगलं आहे बरं का, दाजी असं नाही की त्यांच्या म्हणजे वाईट, तर फक्त आणि फक्त दारू सोडत नाही आणि त्यांचा मित्राचा पिच्छा सोडत नाही. मित्र आहे ना, दाजी घरी जर असले तर दाजीला फोन लावून सैना बोलून घेते तर ये म्हणून इकडं, आणि मग दाजीला मग तिकडं नेऊन सैना दारू पाजते, दाजीच्या पैशाची दारू पा पिते ते पिते. तर अक्षरशः आहे ना या म्हणजे एक वर्ष झालं या लोकांनी काय केलं दाजीला एवढं उधारीचं म्हणजे एवढं कर्जात हे केलंय की अक्षरशः दारूचे त्यांनी उधारी करून करून सैना नऊ दहा हजार रुपये मागवली. असेच म्हणजे तो माणूस घरी आलता की बुवा इतके इतके पैसे झालेत म्हणे. मी तेव्हा पण लय भांडणं केले होते आणि तेव्हा पण मी घर सोडून गेले होते. एक वर्षाची बात आहे, पण मी कुठं म्हणजे दुसरीकडे गेले नव्हते, मी उमेश भाऊच्या घरी गेले होते एक दिवस. आणि मग दाजी म्हणले नाही बाबा मला मला माफ कर, मी नाही हे करणार. तेव्हा पण आहे ना ह्या लोकांनी दाजीला कर्ज करू दाजीवर कर्ज करून सैना त्या माणसाला घरी पाठवलं. तो माणूस घरी आला आणि घरी येऊन सैना बोलला, म्हणलं कशाचे पैसे म्हणजे दारूचे. मग तेव्हा पण एक असं हे वाटलं. तर हे असे लोक असे बरबाद करतात, पण ह्या दाजीला समजत नाही भावना बहिण. मी किती वेळ सांगते किती अरे आपला संसार आहे संसार आहे, काही करा म्हणलं ना तर काही करणार नाहीत, काही आणणार नाहीत. धाबा खोलून द्या म्हणलं तर धाबा नाही, काही नाही. त्यांना त्यांचे मित्र सुधरू देत नाहीत. आणि मला कुठंतरी मग ते मला असं एक मग मग राग येतोय मला.
अजून पण नसते गेले मी घरी, खरंच नसते गेले घरी. पण चार लोक म्हणजे कसं नाव नाव तर ठेवणारच हो, पण ते दाजीला लागलं ना तर मला खूप वाईट वाटलं. ते म्हणजे ते बघितलं ना मी, ते मला लय लय वाईट वाटलं. आणि जसं आमचं लग्न झाले का आज पंचवीस सव्वीस वर्ष, पंचवीस सव्वीस म्हणजे समजा आमच्या लग्नाला झालं पंचवीस सव्वीस वर्ष, पण आम्ही लहानपणापासून सोबतच, लहानपणापासून म्हणजे दाजी सातवीला असताना सहावीला असताना दाजीचे आई आई वडील वारलेले आणि त्याच्या आधीपासून दाजी आमच्या म्हणजे आम्ही सगळे एकत्रच राहत होतो सगळे. तर असं झालं की लहानपणापासून म्हणजे सवय एक दाजीची, नवऱ्या नवरा म्हणण्यापेक्षा ते एक मित्र किंवा दाजी याची मला म्हणजे जास्त मला हे सवय, दाजी दाजी दाजी. तुम्ही म्हणत असाल की नवरा, तर नाही, नवऱ्याचं नातं तर नंतर आहे, नवरा पण आहे असं नाही, नवरा तर नंतर आहे, पण नातं कोणचं आहे पहिलं, आत्याचा मुलगा मेवना, तर हे नातं आहे आणि त्याच नात्यानं चालते मी, दाजी दाजी म्हणते. तर मला वाईट असं ह्या गोष्टीचं वाटायला की बाबा माह्यामुळं दाजीला लागलं एवढं मोठं आणि मी आज जाण्याचा निर्णय घेतला आहे भावना बहिणी, मी घरी चालली आता. तर तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की सांगा कमेंट करून. दोन तीन दिवस झालं डोकं पण नाही विचारलं, बघा की डोकं झालं आहे का. ही साडी होती याच्यामध्ये, तर त्या दिवशी साडी बदलली, थैलीमध्ये होती ती. आम्ही याला वावरामध्ये गेलो होतो तर तर मग ती मी वावरामध्ये व्हिडिओ काढला ठेवते ना, मग मला बसता येत नाही आहे गाडीवर, तर मग मी ड्रेस घालून जाते आणि थैलीत साडी ठेवते, मग तिथे गेलो वावरात गेलो घालते. तर अशी गोष्ट ही साडी त्याच्यात होती. मग मी आज म्हणजे मी बदलली काल घातली. तर भावांनो बहिणो काय करू मला नक्कीच सांगा बरं का. बघा रस्ता इकडून आता इथून जर गाडी पकडली की धडक आपल्या घरी गावाला आपले दहा किलो दहा ते पंधरा किलोमीटर आहे बघा आपलं गाव इथून. सुकापुरी फाट आहे, सुकापुरी या गावाचं नाव सुकापुरी आहे, सुकापुरी. तर भावांनो बहिणो मला सांगा मी काय करू काय नाही, मला काही सुधारणा नाही आहे. आणि बघा बाई आहे का कोठ्यावरले ते पोरं, कोठा, अयो कोठा म्हणजे हे बघा इकडं कोठे राहतात असे, हे बघा तुम्हाला दाखवते बाया कशी. तर सांगा बरं मला एक एक कमेंट करून आता. हे इकडं असे असे जे घर राहतात त्याला कोठा म्हणतात, कोठा.